नमस्कार मित्रांनो, मी shelake vakil. आज आपण थोडंसं वेगळ्या विषयावर बोलणार आहोत. त्याआधी मित्रांनो, माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर विनंती आहे तुम्हाला सबस्क्राईब करा, कारण मला सहा हजारच्या वरती आतापर्यंत सबस्क्राईब चांगल्या पद्धतीने तुम्ही सपोर्ट करत आहात. तर आज विषय थोडा आपण वेगळा घेतो. मला क्लायंटचे फोन येतात की साहेब, आपल्या केसमध्ये पुढचा वकील एकदम स्ट्रॉंग आहे, भीती घालतात, इनडायरेक्टली भीती घालतात आणि दिसायला मजबूत आहेत. त्या मानानं आमचा वकील जरा नवीन आहे, पोराटके आहे, त्यामुळे त्या वकिलांची भीती वाटते की ते वकीलच आल्यानंतर आम्हाला आमच्या केसचं काय होईल अशी भीती वाटते. म्हणून अनेक लोकांचे क्लायंटचे फोन येतात. एका क्लायंटचा फोन आला होता की साहेब, आमचे वकील फक्त मराठीमधून बोलतात आणि जे विरोधी पक्षाचे वकील आहेत ते इंग्लिशमध्ये मोठमोठ्याने बोलत असतात आणि मोठ्या आवाजात बोलत असतात. अशा पद्धतीनं मला क्लायंटचे फोन येत असतात. तर मी त्यांना अनेक वेळा समजावून सांगण्याचा प्रयत्न केला. तर मित्रांनो, आजचा आपल्या व्हिडिओचा विषयच असा घेतलेला आहे की तुम्हाला तुमच्या समोरच्या वकिलाची भीती वाटते का? तर मित्रांनो, प्रामाणिक अशा पद्धतीनं आज महत्त्वाचा हा विषय का घेण्यात आला, तर तुम्ही सुरुवातीला कुणालाही भिण्याची गरज नाही. तुम्ही तुमची केस प्रामाणिकपणे कोर्टासमोर मांडलेली असते. तुमचा वकील नवीन असू दे, जुना असू दे किंवा पुढच्या वकिलाच्या मानानं पर्सनॅलिटी कमी असेल किंवा अनुभव कमी असेल, जे काय कमी असेल, तर मित्रांनो सांगण्याचा एवढाच उद्देश असतो तुम्हाला, पुढच्या वकिलाला भिवून जाण्याची काहीही गरज नाही. तुम्ही तुमची केस स्ट्रॉंगपणे तुमचा वकील जर मांडत असेल तर तुम्ही पुढच्या वकिलाची भीती अजिबात घेण्याची का गरज नाही. तर मित्रांनो, महत्त्वाचा पहिला मुद्दा म्हणजे काही वकिलांचं जन्मताच त्यांना मोठ्या आवाजात बोलण्याची सवय असते आणि आपल्याला माहिती आहे की जेवढ्या व्यक्ती तेवढ्या प्रवृत्ती असतात. त्या पद्धतीनं एका एका वकिलांना जरी त्यांची भाषा मांडण्याची किंवा बोलण्याची आपण पाहतो समाजामध्ये एक एक व्यक्ती दोनच माणसं बोलत असतात तरीसुद्धा ते दहा माणसं ऐकायला लागल्यात, अशा पद्धतीनं मोठ्या आवाजात बोलण्याची सवय असते. तसं काही वकिलांना सुद्धा मोठ्या आवाजात बोलण्याची सवय असते. त्याच पद्धतीनं मी म्हटलं तसं व्यक्ती तेवढ्या प्रवृत्ती, तर काही वकिलांना मोठ्या मिशा वाढवणे, त्याच पद्धतीनं बरोबर सहा सात ज्युनियर घेणे, त्यांना घेऊनच एका कोर्टात जाणे किंवा इंग्लिशमधनं बोलणे, इंग्लिशमधनं भाषा ज्या त्या कोर्टाची भाषा वेगवेगळी असू शकते, तुम्ही इंग्लिशमधनं कुठे आर्ग्युमेंट करू शकता. तुमची भाषा मराठी असेल भाषा मराठीमध्ये करू शकता. ज्या राज्याची भाषा असेल त्या राज्यामध्ये त्या भाषेप्रमाणे तुम्ही तुमचं आर्ग्युमेंट किंवा कोर्टासमोर तुमचं जे काय साक्षी पुरावा हजर असतील ते तुम्ही तुमच्या भाषेतनं सुद्धा करू शकता. त्याला कोणतंही बंधन नाही. तुम्ही महाराष्ट्रात असेल तर मराठीमधून तुमचा वकील आर्ग्युमेंट किंवा जे काय भाषा कोर्टाची भाषा आहे ती चालू शकतात, इंग्लिशमधनं सुद्धा चालू शकतात. त्यामुळं तुम्हाला कोणतीही भीती बाळगण्याची कारण नाही.
विषय असा असतो, जरी समोरच्या वकिलाच्या बरोबर दहा दहा पाच पाच जरी ज्युनियर असतील तरी काम करण्याची पद्धत प्रत्येक वकिलांची एकसारखीच असते. ज्यावेळी कोर्टाच्या आतमध्ये प्रेमाशेसमध्ये दोन्ही वकील, तुमचा वकील असेल किंवा समोरचा वकील असेल, प्रेमाशमध्ये ज्यावेळी एंट्री करतात त्यावेळी त्यामध्ये पुढचा कोण आपला कोण हे सगळं भेदभाव वकिलांना विसरावं लागत असतं. फक्त आपल्या क्लायंटची जी बाजू आहे प्रामाणिकपणे ती मेहरबान कोर्टासमोर मांडावी लागत असते. हे प्रत्येक वकिलाचं कर्तव्य आणि धर्म आहे. त्या पद्धतीनं पुढचा वकील इंग्लिशमध्ये बोलला, तुमचा वकील जरी मराठीमधून बोलला त्यामध्ये काहीही फरक पडत नाही. कारण जे न्यायाधीश पदावर जे न्यायमूर्ती बसलेला असतात त्यांना संपूर्ण भाषा समजत असते की कोणत्या केसमध्ये काय आहे. आणि जरी मोठ्यानं बोललं, इनडायरेक्टली तुम्हाला किंवा तुमच्या वकिलाला भीती दावण्याचा त्यांचा जरी प्रयत्न असेल तर कोर्टाची भाषा ही मोठ्यानं बोललं म्हणजे त्यांच्याकडं निकाल लागतात असं काय तुम्ही समजू नका, किंवा मोठ्यानं बोललं म्हणजे पुरावा साध्यच होतो, सिद्धच होतो असं का नाही. कोर्ट, मेहरबान कोर्ट फार हुशार असतात, ते साक्षी पुरावे हे प्रामाणिकपणे बघत असतात आणि कोर्टाच्या भाषेमध्ये शांततेनं तुमचा कितीही भांडणाचा असेल, कोणतेही वा वाद निर्माण होत असतील तर कोर्टासमोर बाजू मांडत असताना कोणत्याही वकिलाने शांततेनं बाजू मांडणे ही प्रत्येकाचं धर्म, कर्तव्य आणि जबाबदारी असते. त्यामुळे मित्रांनो, पुढचा वकील मिशा वाढवून आहे का नाही आहे ह्याच्याकडे तुम्ही अजिबात लक्ष देऊ नका आणि पुढच्या वकिलाची तुम्ही भीती बाळगण्याची कोणतेही काहीही कारण नाही. कारण तुम्ही न्याय ज्यावेळी मागाय जाताय कोर्टामध्ये त्यावेळी प्रामाणिकपणे गेलेला असतात, तुमचे साक्षी पुरावे हे प्रामाणिक असतात. त्यामुळं पुढचा वकील दहा जरी ज्युनियर घेऊन आलेत किंवा जरी इंग्लिशमधून बोलत असेल, मोठमोठ्यानं बोलत असतील, इनडायरेक्टली तुम्हाला तिची भीती वाटत असेल तर मित्रांनो असा कोणताही प्रकार नसतो. एका एका वकिलांना मोठ्यानं बोलायची सवय असते, काही वकिलांना मिशी दाढी मोठी वाढवण्याची सवय असते, ते त्यांचा जन्मजात काही गुण असतात, ते काय ते सोडू शकत नाहीत. त्यामुळं किंवा मोठ्या आवाजात मोठ्यानं बोलणे म्हणजे तुमची केस कमकुवत आहे असं काहीही समजू नका. प्रत्येक जेवढी व्यक्ती असते तशी ती प्रवृत्ती असते, प्रत्येकाचा स्वभाव हा वेगवेगळा असतो. एकाच माणसाचा स्वभाव एकसारखा, सगळ्याच माणसाचा स्वभाव एकसारखा असतो असं काही नसतं. आता काल त्या वकिलांनी, समोरच्या वकिलांनी खाल्लेली जेवणातून भाजी आणि तुमच्या वकिलांनी खाल्लेली जेवणातून भाजी एकच आहे का, किंवा तुम्ही खाल्लेली कालची भाजी जेवणामधून ती एकच आहे का, तर नसते. प्रत्येकाचं आदल्या दिवशीचं जेवण हे वेगवेगळ्या भाजीचं वेगवेगळ्या प्रकारचं असू शकतं. त्या पद्धतीनं तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या, समोरचा वकील असू दे, तुमचा वकील असू दे, तुमच्या वकिलाला किंवा तुम्हाला समोरच्या वकिलांचा आर्ग्युमेंट करत असताना अजिबात भीती बाळगण्याची कारण नाही. तुम्ही ज्यावेळी मेहरबान कोर्टामध्ये जाता त्यावेळी एक प्रामाणिक याला लक्ष द्या.
तुमची या केसमध्ये चांगल्या पद्धतीनं तुम्ही पुरावे, साक्षी पुरावे कशा पद्धतीनं हजर करता, तुमचा वकील किती शांतपणे तुमची कोर्टासमोर बाजू प्रामाणिक मांडतो हे आधी तुम्ही पाहणं गरजेचं आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही तुमची प्रामाणिकपणे बाजू कोर्टासमोर तुमच्या वकिलांना मांडल्यानंतर तुम्हाला पुढच्या वकिलाची भीती अजिबात घेण्याची गरज नाही. कारण प्रत्येकाचा स्वभाव असतो, त्या पद्धतीने ते काम चालवण्याचं प्रयत्न करत असतात. इनडायरेक्टली जरी भीती टाकत असतील तर न्यायमूर्ती जे असतात, न्यायाधीश असतात, त्यांना संपूर्ण कोर्टामध्ये काय चाललेलं आहे, त्या केसमध्ये काय घडत आहे याचा पुरेपूर अभ्यास असतो. कारण अनेक केसेस अशा न्यायाधीशांच्या हाताखालून गेलेल्या असतात, त्यामुळं त्यांना माहीत असतं की कोण मोठ्यानं बोलतो, कोण लहान आवाजात बोलतो, कोण समजावून सांगतो. कोणाची केस हातात घेतल्यानंतर न्यायाधीश साहेबांना समजत आहे की ह्या केसमध्ये काय तथ्य आहे. ही तथ्य फार महत्त्वाची असतात. तुमच्या वकिलांनी किती मोठ्यानं आर्ग्युमेंट घेतलं, त्यामध्ये दंगा केला, मोठ्यानं बोललेत, अर्वाच्य भाषेची वा भाषेचा वापर केला, असं जरी काय होत असेल तर न्यायाधीश साहेब जेवढं काय त्यांच्या अखत्यारीत बसत असतं, न्यायदानाला जे काय शोभून असतं त्या पद्धतीनं कोर्टामध्ये ही भाषा वापरावी लागत असते. त्यामुळं तुम्हाला तुमच्या समोरच्या वकिलाची अजिबात भीती बाळगण्याचं कोणतंही कारण नाही. त्यामुळं मित्रांनो, कोर्टामध्ये जात असताना तुम्ही तुमची बाजू कशी भक्कम कोर्टासमोर मांडता येईल, तुम्हाला तुमच्या वकिलाला जेवढं काय माहिती देता येईल तुमच्या केस ती प्रामाणिकपणे द्या. आणि तुमची तुमचा जरी वकील मराठीमधनं जरी आर्ग्युमेंट करत असेल, मराठीमध्ये सगळं जर सांगत असेल, काहीही भिण्याचं काहीही कारण नाही. पुढचा वकील किती इंग्लिशमध्ये बोलून दे, मोठ्या भाषेत बोलून दे, मोठ्या आवाजात बोलून दे, किंवा कोणत्याही इनडायरेक्टली तुम्हाला भीती दावण्याचा प्रयत्न करत असेल, त्याचा काहीही उपयोग होत नाही आणि तुम्ही भिवून जाण्याचं कोणतंही कारण नाही. त्यामुळे मित्रांनो, आपण आपली केस प्रामाणिकपणे लढायची आहे. खचून आपण कोर्टामध्ये पुढच्या वकिलासमोर दहा ते पंधरा मिनटं येत असतो, फार फार आर्ग्युमेंट केलं तर एक तास दीड तासात असतो. दरम्यानच्या काळामध्ये तुम्हाला भिवून जाण्याचं अजिबात गरज नाही. कारण परवाच एका क्लायंटचा फोन आला होता, लेडीज क्लायंट होत्या आणि समोरचा वकील मिशा वगैरे वाढून मोठ्या आवाजात बोलणे, ज्युनियर दोन तीन होते आणि साहेब त्यांना बघितलं, नुसतं नाव जरी आठवलं तर माझी केस मी हरलोय काय काय असं मला त्यांनी सांगितलं. तर त्यांना म्हणलो, ताई काही काळ काळ गरज नाही कोणतीही काळजी करण्याची, तुम्ही बिनधास्त राहा. तुमचा वकील जरी त्यांच्या मनानं जरी वेगळ्या प्रकारचा असेल, ते त्यांच्यासारखी तब्येत नसेल, मिशा नसेल, तर तुम्ही अजिबात काळजी करू नका. त्यांच्यासारखी जरी इंग्लिशमध्ये भाषा बोलता येत नसेल, प्रत्येक वकिलाला ही इंग्लिश भाषा चांगल्या पद्धतीनं समजून येत असते, चांगलं बोलता येते, पण आपल्या मराठी भाषा, मातृभाषा जी आहे, मातृभूमीची आपली जी मराठी भाषा आहे महाराष्ट्राची, तर ती चांगल्या पद्धतीनं वकील हे पुढच्या जज साहेबांना, न्यायाधीश साहेबांना त्यांच्या भाषेमध्ये इंग्लिशमध्ये समजावून सांगण्यापेक्षा मराठी भाषेमध्ये जे एकमेकाची आपुलकी असते ती कोर्टासमोर काही वकील चांगल्या पद्धतीनं मांडू शकत असतात. त्यामुळं आर्ग्युमेंट करत असताना काही क्रक्स पॉईंट असतात इंग्लिशमध्ये, त्यासाठी काही शब्द वेळेवर सापडत नाहीत किंवा चांगले वकील असतात ते इंग्लिशमध्ये सुद्धा आर्ग्युमेंट करतात. त्यामुळं इंग्लिशमधनं केलं काय किंवा मराठीमधनं केले का किंवा ज्या राज्याची भाषा आहे त्यामधनं जरी आर्ग्युमेंट केलं काय, आर्ग्युमेंट कोणत्या भाषेतनं करणं हा मुद्दा कोर्टामध्ये उपस्थित नसतो. तर महत्त्वाचा मुद्दा असतो की तुमची केस कोर्टासमोर तुमच्या वकिलानं कोणत्या पद्धतीनं चांगल्या पद्धतीनं कोर्टाला मांडलेले आहे आणि त्याच्यावर न्यायनिर्णय काय झाला आहे, ही गोष्ट त्या तुमच्या केसमध्ये महत्त्वाची असते. त्यामुळं माझं सांगणं तुम्हाला मित्रांनो असेल, पुढच्या वकिलांना अजिबात भिवून जाण्याची काहीही गरज नाही. ते त्यांचं प्रामाणिक काम करत असतात, तुमचा वकील तुमचं प्रामाणिक काम करत असतात. मनामध्ये विनाकारण कोणतीही भीती बाळगू नका. तुम्ही तुमच्या केसला प्रामाणिकपणे सामोरं जावा, निकाल हा तुमच्याकडे लागत असतो. माझ्या चॅनलला आता तर भरपूर जणांनी सबस्क्राईब केलेत, तुम्ही जर केलेलं नसेल तुम्हाला विनंती आहे चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.